करवीर तालुक्यातील येवती इथं Kolhapur दक्षिण विधानसभा मतदारसंघातील महाडिक प्रेमी कार्यकर्त्यांचा मेळावा नुकताच संपन्न झाला. या मेळाव्याला कार्यकर्त्यांनी उत्स्फूर्त हजेरी लावली होती. यावेळी बोलताना भूषण पाटील यांनी संजय मंडलिक यांच्यावर सडकून टीका केली. संजय मंडलिक वाडवडिलांच्या पुण्याईवर मतं मागायला येतात, पण त्यांचे स्वतःचं असं कर्तृत्व काहीच नाही. याउलट खासदार धनंजय महाडिक यांचं कर्तृत्व 52 कशी सोन्यासारखं लखलखतं आहे. त्यामुळे सुज्ञ जनता मंडलिकांना घरचा रस्ता दाखवेल असा टोला भूषण पाटील यांनी हाणला.
करवीर तालुक्यातील येवती इथं महाडिक गटाच्या कार्यकर्त्यांचा मेळावा संपन्न झाला. खासदार धनंजय महाडिक, माजी महापौर सुनील कदम, भूषण पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत मेळावा संपन्न झाला. यावेळी बोलताना भूषण पाटील यांनी संजय मंडलिक यांच्यावर जोरदार टीका केली. वाडवडिलांच्या पुण्याईवर मतं मागणाऱ्या कर्तृत्वहीन उमेदवाराला जनाधार कसा मिळणार, ज्यांना स्वतःचे कार्यकर्ते सांभाळता येत नाही ते जिल्हा काय सांभाळणार, असा खोचक सवाल भूषण पाटील यांनी केला. या उलट खासदार धनंजय महाडिक यांनी संसदेत आणि संसदेबाहेरही आपल्या अभ्यासू कामकाजातून देशात नवा आदर्श निर्माण केलाय. Kolhapur लोकसभा मतदारसंघात कोट्यवधी रुपयांचे विकासाचे प्रकल्प मार्गी लावले असून व्हिजन असलेला उमेदवार म्हणून खासदार धनंजय महाडिक हेच निवडून येतील असं भूषण पाटील यांनी स्पष्ट केलं. यावेळी बोलताना खासदार धनंजय महाडिक यांनी येत्या लोकसभा निवडणुकीत प्रचंड मताधिक्य देऊन मला विजयी करा आणि विरोधकांना धडकी बसेल असा त्यांचा पराभव करा असं आवाहन केलं. माजी महापौर सुनील कदम यांनी बोलताना खासदार महाडिक यांनी तळागाळातील लोकांसाठी काम केल्यामुळेच ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी त्यांच्यावर विश्वास दाखवून त्यांना पुन्हा उमेदवारी दिली आहे. या उमेदवारीला हजारो मतांचं बळ देऊन कर्तृत्वावर शिक्कामोर्तब करूया असं सांगितलं. यावेळी प्रताप पाटील, देवबा पाटील, रंगराव तोरसकर, RK Patil, Prithviraj एकल, जिल्हा परिषद सदस्या संध्याराणी बेडगे यांनीही मनोगत व्यक्त करत खासदार धनंजय महाडिक यांचा विजय निश्चित असल्याची खात्री दिली. याप्रसंगी सुभाष वाडकर, चुयेकर माई, अनिल ढवण, वसंत पाटील, विलास बेडगे, बाळासाहेब पाटील, धैर्यशील यादव, शामराव शिंदे, प्रकाश टोणपे, उदय पाटील यांच्यासह महाडिक समर्थक कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.